मुंबई-ठाण्यानंतर कर्जत खालापूरातील जमिनी पोखरण्याचा काम परप्रांतीयांकडून होतंय. लोकांचं प्रबोधन करण्याचे पत्रकारांची जबाबदारी, मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांचे चर्चासत्रात वक्तव्य. मनसे आणि रायगड प्रेस क्लबतर्फे चर्चासत्राचे केले आयोजन. Gavchi Khabar Newsने या राजसाहेब ठाकरे आणि पत्रकारांशी साधलेला संवाद याचा घेतलेला हा वृत्तांत. मराठी माणसाला, शेतकरी बांधवांना भूमिहीन करण्यासाठी दलालामार्फत जमिनी खरेदी करण्यासाठी मोठी टोळी सक्रिय झाली आहे. यासाठी रायगड जिल्हा प्रेस क्लब व मनसेच्या माध्यमातून अलिबाग येथे पत्रकार बांधवासमवेत चर्चा करण्यासाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुंबई ठाण्यात परप्रांतीयांची मोठी लोकसंख्या वाढली आहे. त्यामुळे जमिनी विकत घेण्यासाठी परप्रांतीयांनी रायगड जिल्ह्याकडे मोर्चा वळवला आहे. कवडीमोल किमतीत कवडीमोल किमतीत मराठा बांधव जमिना दलालामार्फत विकत आहे. जमिनी विकताना उद्योगात भागीदारी घ्या, नाहीतर पुढील पाच वर्षांनी आपली अवस्था वाईट असेल, अशी खंत मनसेचे नेते राज ठाकरे यांनी व्यक्त केली. पनवेल शहराची अवस्था बघा, दररोज कोण येतंय कोण जातंय समजत नाही. परप्रांतीयांची लोकसंख्या वाढल्यावर हिंदी बोलावं लागेल, अशा धोक्याची घंटा सांगत पनवेलनंतर कर्जत खालापूरातील जमिनी पोखरण्याचं काम परप्रांतीयांकडून होत आहे. जमिनी विकू नका, यासाठी लोकांचं प्रबोधन करण्याची पत्रकारांची जबाबदारी असल्याचेही राज ठाकरे म्हणाले. मुंबईला लागूनच रायगड जिल्हा आहे. एक्सप्रेस तसेच सागरी मार्ग असल्याने मुंबईत तासात पोहोचू शकत असल्यामुळे भांडवलदार मुंबईला लागून असलेल्या जमिनीवर डोळा ठेवून गुंतवणूक करण्यासाठी रायगड जिल्ह्याकडे मोर्चा वळवला आहे. दलालांच्या मदतीने हजारो हेक्टर जमिनी विकत घेण्याचे काम सुरू आहे. यामध्ये सत्ताधारी राजकारण्यांना त्यांचा हात आहे. राज्यावर ज्या मराठ्यांनी राज्य केले ते मराठे परप्रांतीयांना जमिनी विकून त्या ठिकाणी काम करीत असल्याने भविष्यात धोकादायक असणार आहे. यासंबंधीची माहिती देण्यासाठी मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी रायगड जिल्ह्यातील पत्रकारांशी संवाद साधत परप्रांतीय धनिकांवर निशाणा साधला. याप्रसंगी पक्षाचे उपनेते बाळा नांदगावकर, आमदार राजू पाटील, नितीन सरदेसाई, संदीप देशपांडे, अविनाश जाधव, जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील, जे पी पाटील, सचिन कर्णुक, संदीप ठाकूर, शैलेश खोत, सिद्धेश म्हात्रे, महिला जिल्हाध्यक्ष आदिती सोनार, सपना राऊत यांच्यासह पक्षाचे नेते उपस्थित होते. रायगडाची शेती वाचली पाहिजे, जमीन वाचली पाहिजे, येथील शेतकरी वाचला पाहिजे. तर जमिनी विकत असाल तर त्या जागेत होणाऱ्या उद्योगात भागीदारी करा, तेथेच नोकरी मागू नका, असेही राज ठाकरे यांनी आवाहन केले. जमिनी विकत घेण्यासाठी इतर राजकीय पक्षाचे लागेबांधे आहे, माझे कोणतेही व्यवहार नसल्याचे राज ठाकरे यांनी सांगत महाराष्ट्रात जे उत्तम आहे ते हिसकावून घेण्याचे षडयंत्र सुरू असल्याचे राज ठाकरे यांनी आरोप केला आहे. लोकांचा विश्वास आहे, त्यामुळेच आपल्या माध्यमातून लोकांचं प्रबोधन करण्याचे पत्रकारांची जबाबदारी असल्याचे मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे शेवटी म्हणाले आहे.
एखादी कोणी मराठी उद्योजक जर उभे राहत असतील, उभे करा, पण स्वतःच्या पायावरती धोंडा पाडून घेऊ नका. अजूनही हाताबाहेर परिस्थिती गेलेली नाही, पण ती पुढच्या चार पाच वर्षातच जाईल, फार वेळ लागणार नाही त्याला. पण मी तुम्हाला सांगायला आलोय, डोळे उघडे ठेवा, कान उघडे ठेवा, तोंड बंद ठेवा आणि जे जे म्हणून तुम्हाला रायगडसाठी, जे जे जिल्ह्यासाठी जे जे करता येईल, महाराष्ट्रासाठी जे जे करता येईल त्या गोष्टी तुम्ही अत्यंत सावधपणे, चलाखीने या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत. तेवढ्यासाठीच मला आज तुम्हाला येऊन मला भेटायचं होतं. या उपर माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की जर मी तुम्हाला एक माझे हे कुठे कोणाकडे तुम्हाला धोका सांगतोय, भीती सांगतोय, तुम्हाला हे बाकीच्या कुठच्याही राजकीय पक्षाचे लोक येऊन सांगणार नाहीत, कारण त्यांचे त्यांचे व्यवहार ठरलेले असतात. माझा व्यवहार नाही याच्यात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.